हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मसुराची आमटी बनवणार आहोत. तर इथे मी मसुराची डाळ घेतली, ती स्वच्छ अशी निवडून घेतली. आता याला आपण कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून शिजून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कुकरला 4 शिट्ट्या काढून डाळ छान अशी शिजून घेतली. पाहू शकता डाळ छान आपली मऊ अशी शिजली आहे. आता आपण याला फोडणी देऊया. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये एक पळी तेल घातले. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरं घालायचे. जिरे फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता यामध्ये मी 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्यात, त्या घालत आहे. आता आपल्याला लसूण गोल्डन होतपर्यंत परतून घ्यायचं आहे. चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता इथे मी बारीक कट केलेला कांदा घातला आहे, तो देखील आपल्याला तेलामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता लगेच आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील मी बारीक कट करून घेतला आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो आपला परतला की यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर पाहू शकता आपला कांदा आणि टोमॅटो छान असा परतला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. तर इथे मी 1 चमचा मटन मसाला घेतला आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आहे, थोडीशी हळद घेतली आहे आणि धना पावडर घेतली आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. मसाला तेलामध्ये मिक्स करून घेतला की जी डाळ आपण शिजून घेतली ती यामध्ये घालून घेऊया. आता हे सर्व मिक्स करूया. आणि आता यामध्ये आपण तुम्हाला जितपत आमटी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. मी खूप जास्त पातळ नाही ठेवणार आहे आमटी. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपल्या आमटीला छान अशी उकळी आली आहे. तर ह्याला मी असंच 4 ते 5 मिनटं उकळी काढून घेणार आहे.
तर इथे 4 ते 5 मिनटं मी उकळी काढून घेतली. पाहू शकता आपल्या आमटीला छान अशी तरी देखील आली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि यावरती आपण कोथिंबीर घालून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.